महाराष्ट्राच्या मातीमध्ये खरं तर ही हिंदू भूमी आहे, ही प्रभू रामचंद्राची एक वासनानं परिपूर्ण झालेली भूमी आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मोरपिसानं रंगलेली आहे, गंगामाईच्या पाण्यानं पवित्र झाली आहे, शिवशंकराच्या डमरूनं ती रोमांचित झाली आहे, लक्ष्मीनं तिला लावण्य दिले, उमा पार्वतीने तिला जगदंब स्वरूप बनवलंय, निर्भीड अरण्याने शृंगारलं, यज्ञाच्या धुम्रानं ती गंधयुक्त झाली आहे, करुणाने अहिंसाने तिला पुष्ट बनवलंय आणि महान संतांनी तिला भंग केलंय. सदैव सत्याला मस्तकी धरणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शीलवंताला सखा मानणारी आणि पराक्रमाला बाहूत धरणारी या पवित्र भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. आणि या पवित्र भूमीमध्ये जन्म झाल्याच्या नंतर संत सांगतात की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आणि देह कष्ट विती परोपकारे. बघा, या संतांनी आपल्याला उपदेश केलाय. संत वाङ्मय सांगतात की जगाच्या कामी तुम्ही पडले पहा. जगाच्या कामात जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी कितीही जगले. बघा, आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेच्या हितासाठी जगले, या रयतेसाठी जगले. किती वर्ष झाले, 350 वर्ष ओलांडून गेले, तरी प्रत्येकाच्या काळजात छत्रपती शिवाजी महाराज अजून जिवंत आहे. त्यानंतर जर विचार केला, संत ज्ञानेश्वर माऊली असेल, ते सुद्धा कित्येक वर्ष निघून गेले तरी त्यांची ज्ञानेश्वरी आज जगाला प्रकाश देते. बघा, त्यानंतर जर विचार केला संत तुकोबाराय, तुकोबारायांनी काय केलं? सगळं आयुष्य या जनतेच्या हितासाठी वाहिलं आणि काय गाथा निर्माण करून या लोकांचा, या जनतेचा माथा ठिकाणावर आणणारे जगद्गुरु तुकोबाराय यांना जाऊन भरपूर वर्ष झाले, अजूनही ते तुमच्या आमच्या काळजामध्ये जिवंत आहे. ही खरी लोकप्रियता आहे. आणि ही लोकप्रियता जर टिकून ठेवायची असेल तर स्वतःचा ब्रँड बनवावा लागतो. आणि स्वतःचा ब्रँड एकदा बनला की जनता कितीही काही करू द्या, पण जनतेच्या मनात एकदा तुम्ही बसले की तुमच्यासाठी जनता कधीही सुद्धा, रात्री बेरात्री कधीही तुम्ही कधीही कॉल करा, ती जनता तयार असते. आणि खरं तर ते काम करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. बघा, अगर चाहते हो मकतल पर सोते गद्दार ताने, आवश्यकता क्या थी जो उतरे थे रक्त बहाने. सुनो सुनो भारत के बेटे, भारत के दीवाने, कोई आते धरती पर खाने पीने और कमाने, कोई आते धरती पर धरती का कर्ज चुकाने. खरं तर धर्तीवर जन्म घ्यायचा असेल तर या मातीचं ऋण फेडण्यासाठी आपण जन्म घेतलेला आहे, बरोबर? जगद्गुरु तुकोबा सांगतात काय, देह दिला देवे भजना गोमटा. काय सांगितले? काय सांगितले? देह दिला देवे भजना. पण आपण काय करतोय? देह दिला देवे भोजना गोमटा. म्हणून आज या कळीकाळामध्ये आपण सगळ्यांना एक विनंती आहे की जगाचं हित जोपर्यंत आपल्या मनामध्ये, आपल्या अंतर्मनामध्ये जात नाही तोपर्यंत आपला ब्रँड बनत नाही. आणि ब्रँड बनावा लागतो. या जगामध्ये वावरायचं असेल तर ब्रँड बनावा लागतो. आणि खरं तर आपल्या लासलगावचं भूषण असलेले प्रशांत दादा, खरं तर RPF, railway protection force, हा, खरं तर बघा ते फोर्समध्ये आहेत. आणि खरं तर त्यांनी इतर कुठेही वाढदिवस साजरा न करता आपल्या जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रमात ते वाढदिवस साजरा करताय. सकाळीच त्यांची आमची भेट झाली, धरणावर आम्ही भेटलो, ते सुद्धा पोहायला आले होते. बघा, हा योगायोग असतो. आणि खरं तर ते आज आपल्या आश्रमात आले, आश्रमात त्यांचा वाढदिवस साजरा करताय. हे भगवंताच्या चरणी मी अशी प्रार्थना करेल की अशी माणसं या जगात निर्माण झाली की जे दुसऱ्याचं हित बघतात आणि अशा माणसांची या जगाला गरज आहे. कारण मनुष्याला मनुष्याच्या हितासाठी कधीतरी माणूस हा झुकला पाहिजे किंवा वाकला पाहिजे किंवा जनतेच्या कधीतरी उपयोगी आला पाहिजे. आणि खरं तर ते काम आज तुम्ही करताय. जर विचार केला असता तर लासलगावमध्ये किंवा विंचूरमध्ये हॉटेल कमी नाही. त्यांनी जर ठरवलं असतं नाही आपण विंचूरला जाऊ किंवा लासलगावच्या हॉटेलमध्ये बर्थडे चांगला सेलिब्रेशन करू, आपले रिलेटिव्ह बोलून घेऊ, सगळे बोलून घेऊ, सगळं मस्त झालं असतं. पण नाही, त्यांच्या मनामध्ये एक जाणीव होती की नाही, त्या अनाथ आश्रमात आपले सुद्धा मुलं आहेत आणि त्या मुलांसाठी आपल्याला भोजन द्यायचंय, इतर कुठे न करता आपण तिथे देऊया. आणि हा विचार प्रत्येकाच्या मनात निर्माण होत नाही. या विचार निर्माण होण्यासाठी सुद्धा पुण्य असावं लागतो. त्यांच्याकडे पुण्याचा संचय आहे, त्यामुळे त्यांच्या मनात असे चांगले विचार आले. नाहीतर चांगले विचार आजच्या या युगामध्ये, कलियुगामध्ये कुणाच्याही मनात येत नाही, कुणाच्याच मनात येत नाही. फक्त विचार कोणते येतात माहिती का? माझी बायको, माझं घर, माझी गाडी, माझं सगळं, इथपर्यंत विचार जातात. पण कधीतरी म्हणत नाही की आमचं आमचं इथपर्यंत जात नाही. त्यामुळे काय करा तर जगाच्या हितासाठी लढा. आणि खरं तर ते दादा जगाच्या हितासाठी या जनतेची सेवा ते आज करताय. खरं तर मी तुमचं मनापासून आभार मानतो. तुम्ही वाढदिवस इतर कुठे साजरा न करता आश्रमात केलाय, त्यासाठी परत एकदा वाढदिवस तुम्हाला ते मनापासून आभार मानतो तुमचे. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही या जनतेच्या सेवेत रुजू आहात, त्यासाठी सुद्धा तुमचे मी मनापासून आभार मानतो. आणि त्या भगवंताकडे एक प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या हातून गोरगरिबांची, संतांची, रंजल्या गांजल्यांची, अनाथांची अशी सगळ्यांची सेवा घडत जाऊ. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आईवडिलांची सेवा करत जाऊ. जगामध्ये सगळं काही मिळेल दादा तुम्हाला, पण आई वडील नावाचं छत्र जर डोक्यावरून गेलं ना तर आई वडील नावाचं छत्र कधीच निर्माण होत नाही. त्यामुळे काय करा तर सगळ्यात महत्वाचं आपल्या आईवडिलांची सेवा करा. आपल्या आईवडिलांची सेवा करता करता त्या भगवान पुंडलिकानं काय केलं माहितीये का? त्या पांडुरंग परमात्म्याला 28 युगापासून उभं ठेवलं. केवळ कशाची ताकद आहे? फक्त आईवडिलांच्या सेवेची ताकद आहे. आणि खरं तर ती सेवा दादांच्या हातून घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.